केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेच्या सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपमानजनक वक्तव्य केले. यानंतर या वक्तव्याचे देशात आणि राज्यात पडसाद उमटले आहेत. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज शुक्रवारी चंद्रपुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर युवा सेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात युवासेना जिल्हाप्रमुख विक्रांत सहारे यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलं, खरंच गुन्हाप्रद आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून भव्य निषेध मोर्चा इथं काढलेला आहे. आणि आमची ह्या मागण्या आहे की चंद्रपूर जिल्ह्यातर्फे या मागण्या आहेत की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्वरित पूर्ण देशातल्या बहुजनांची माफी मागावी, कारण की बहुजनांचे जनक, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर त्यांनी अपेक्षार्थ ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं आहे, त्या पद्धतीनं सगळे समाज हा पेटून उठेल आणि लवकरात लवकर त्यांनी माफी मागावी.
आज चंद्रपूरमध्ये युवा सेनेच्या माध्यमातून जो जनाक्रोश मोर्चा घेण्यात येत आहे, त्याचं मुख्य कारण असं आहे की अमित शहानी ज्या पद्धतीने बाबासाहेबांच्या विरोधात जे वक्तव्य केलं ते खरंच घृणाप्रद आहे. कारण ज्या बाबासाहेबांच्या संविधानावरती हे भारत देश चालतो, त्या बाबासाहेबांवरती बोटं उचलण्याचं काम हे बीजेपी सरकार, मनुवादी सरकार करत आहे. त्याचा निषेध म्हणून आज जनाक्रोश मोर्चा आहे. हा जनाक्रोश मोर्चा त्यांचे कान खोलण्यासाठी आहे. जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा हे SC, ST, OBC बहुजनांना वोटिंगसाठी आपल्याकडे वळवण्याचं काम करतात, परंतु ज्यावेळेस इलेक्शन संपतात त्यावेळेस हे आपल्याला जाती जातीमध्ये विभाजन करतात. हे त्यांनी आपल्या वक्तव्यातून दाखवलं आहे. त्यांनी ज्या पद्धतीने बाबासाहेबांवरती एक वक्तव्य केलं आहे, जे देवाची उपमा दिली आहे, तुम्ही देवाला आजपर्यंत आठवण केली असतात तर तुम्ही जास्त प्रगती केली असती, असं त्यांनी बोललं आहे. परंतु हे सरसकट चुकीचं आहे. जेव्हा बाबासाहेबांनी या देशाला संविधान लागू केलं त्यावेळेसच या बहुजनांचा विकास झाला, अन्यथा आजपर्यंत लोक ब्राह्मण समाजाच्या हाताखाली ज्या पद्धतीने वागवण्यात येत होते, एक मनुवादी सरकार ज्या पद्धतीने बहुजनांना वागवण्यात येत होता ते आपल्या सगळ्या देशाला माहीत आहे. याचा जाहीर निषेध म्हणून या संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातून युवा सेना आणि शिवसेनेच्या माध्यमातून हा जाहीर मोर्चा काढण्यात आला आहे. याच्या माध्यमातून आमच्या चंद्रपूर जिल्ह्याची अशी मागणी आहे की अमित शहा यांनी राजीनामा द्यावा आणि यांनी पूर्णपणे देशासमोर याच्यावरती माफी मागाव.